हॅलो गाईज, तर आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूची भाजी. ही भाजी तर मला खूप आवडते आणि हे फक्त सीझनलाच भेटतात असे काजू, सो त्यामुळे खूप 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 आवडती भाजी आहे ही. तर सर्वप्रथम काय करायचं, उकळत्या पाण्यामध्ये काजू गर टाकायचा आणि त्याच्यानंतर ती पूर्ण त्याची साल आहेत ती सोलायची. पूर्ण सोलल्यानंतर मग तेल गरम करून त्यात कढीपत्ता, कांदा परतवायचा आणि त्यात तिखट मसाला, गरम मसाला आणि हळद हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर त्यात आपलं घरगुती वाटण टाकायचं, कांदा खोबरा भाजलेलं. त्याच्यानंतर मग काजू गर, टोमॅटो आणि बटाटा. बटाटा हा आवश्यकतेनुसार टाकू शकतो, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यात पाणी टाकायचं, पाणी टाकल्यानंतर मीठ टाकायचं. मीठ टाकून सर्व मिक्स मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. वाफेवरती पाच मिनटं ठेवायचं, पाच सहा मिनटं. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून मिक्स करायची. अशा प्रकारे आपली काजूची भाजी रेडी झालेली आहे. Thank you.